कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
पोलादपूर शहराचे ग्रामदैवत व जागृत देवस्थान श्रीदेव काळभैरवनाथ जोगेश्वरी रावळनाथांचा जत्रोत्सव आगळा वेगळा व वैशिष्ट्यपूर्ण असा समजला जाणारा उत्सव आहे. हा उत्सव आजही शेकडो वर्षांची परंपरा व रूढी जपत साजरा केला जातो. दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील बुधवारी नऊ एप्रिल रोजी श्री काळभैरवनाथ महाराजांचा जत्रोत्सव भैरवनाथ नगर येथील सहानेवरती साजरा होणार असून असंख्य भाविक जत्रोत्सवासाठी उपस्थित राहणार आहेत. जत्रोत्सवाच्या दिवशी येणारे भाविक प्रथम सहाणेवरती येऊन श्री काळभैरवनाथ महाराजांना नतमस्तक होऊन सहकुटुंब व मित्रपरिवार सहित जत्रोत्सवाच्या ठिकाणी असणाऱ्या विविध दुकानात फिरत वेगवेगळ्या खाद्यपदार्थांचा आस्वाद घेत आकाश पाळण्यासह वेगवेगळ्या फिरत्या चक्रांवर बसण्याची मजा रात्रभर लुटतात. जत्रोत्सवाच्या दिवशी पोलादपूर तालुक्यातील अनेक गावातील काठ्या पालख्या श्री काळभैरवनाथांच्या भेटीसाठी सहाणेवर येणार असून रात्री अकरा नंतर खालूबाजाच्या ठेक्यात एका मागोमाग एक काठ्या पालख्यांची रांग सुरू असणार आहे. यावेळी काठ्या पालख्यांसमवेत आलेले खालूबाजा पथक आपापल्या कलागुणांची कसरत करत जोरदार खालूबाजाचा ठेका धरतात. सदरचे दृश्य डोळ्यांचे पारणे फेडणारे असते. देवस्थान कमिटीचे अध्यक्ष बाबूराव महाडिक, उपाध्यक्ष ज्ञानदेव पार्टे, सचिव विजय पालकर, सहसचिव शंकर दरेकर, खजिनदार दिनेश पाटील, सहखजिनदार गणेश घाटे व सर्व विश्वस्त सल्लागार कार्यक्रमाचे नियोजन करणार आहेत.